भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. चला तरी मस्त झणझणीत व चमचमीत आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे सुकी बोंबील. तर इथं मी 200 ग्रॅम सुकी बोंबील घेतलेले आहे. आता हा आहे मुंडक्याकडचा भाग आहे ते बोंबीलचा, आणि सेफ्टीला आणि मुंडक्याकडे दोन ठिकाणी काटे असतात, आपण दोन्ही भाग कट करून घ्यायचा आहे. आता हा आहे सेफ्टीचा भाग, त्यालासुद्धा भरपूर काटे असतात. हे पहा, तो देखील असा कट करून घ्यायचा आहे. आणि ह्या सुक्या बोंबीलला दोनच कट मारायचे आहेत, जे मधून एक कट मारला ना दोन तुकडे होतात बरोबर. फार असं लहान करायला पण नको ते. हे पहा, अशा पद्धतीनं हे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता असे सगळे साफ करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये रेती खूप असते, कारण हे ज्या वेळेला सुकवतात त्यावेळेला असा कट्टा असतो मोठा, कट्ट्यावर घालतात किंवा दोरीवर घालतात ते कोळी लोकं. आणि ते कोळी लोकांकडे ज्या वेळेला सीझन नसतो माशांचा त्यावेळेला असे पदार्थ करून खाल्ले जातात. आणि आता हे खूप गरम पाण्यामध्ये धुवून घेऊ. आणि थोडंसं त्यात घेतलेले आलं लसूण आणि 2-3 कोकम आणि चिंच भिजत घातलेले आहे. आणि एक कांदा घेतलेला आहे, हा टोमॅटो घेतलेला आहे आणि एक बटाटा सालीसकट घेतलेला आहे, तोही इंदोर बटाटा घेतलेला आहे, म्हणजे तो चवीला छान असतो. एक मोठा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे. अक्कं जिरं घेतलेले आहेत आणि थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमच्यापेक्षाही कमी घेतलेला आहे. तेल मात्र जास्त घेतलेलं आहे, एक पळीभर तेल घेतलेलं आहे. आता जिरे घालून घेऊ आणि आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आपल्याला चमचमीत आणि झणझणीत करायचं आहे. आणि आता गोडधोड खाऊन दिवाळीचा कंटाळा आला असेल तर मस्त ताव मारायचा चमचमीत आणि झणझणीत करून. आता गरम मसाला घालून घेऊ त्याच्यामध्ये. आणि हा सालीमध्ये व्हिटॅमिन सी असतात म्हणून सालीसकट बटाटा घ्यायचा, तो चव छान येते. आणि एक मोठा चमचा लाल तिखट, कोथिंबीर देखील त्याच्यामध्ये घालायचं फोडणीत, म्हणजे सुगंध मस्त येतो. आणि बटाटासुद्धा कांद्याबरोबर परतून परतून घेतला ना तो पटकन शिजला जातो. हे पहा. आणि आता त्याच्यामध्ये जे कट करून आपण सुकी बोंबील घेतली होती की नाही ते आता ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे. हे पहा, 200 ग्रॅममध्ये हे इतके असे आपले तुकडे करून झालेले आहेत. आता थोडंसं की नाही त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, हे जे एकजीव करून घ्यायचा, ते मसाला वगैरे लागतो ना त्याला व्यवस्थित. आता ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 20 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आणि खूप भन्नाट लागते ही तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या. चवीनुसार आता मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये.
कोकम आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे. आगळ असेल तर तुम्ही आगळ देखील घालू शकता त्याच्यामध्ये. आणि कोळीवाड्यामध्ये असले पदार्थ भरपूर करून खाल्लं जातं. ज्या वेळेला सीझन नसतो ना त्यावेळेला असे सुके पदार्थ त्यांनी केलं जातं. एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्या बटाट्याबरोबरच हे बरोबर शिजतं 20 मिनिटामध्ये. आता हे 20 मिनटं आपली झालेली आहेत. आता हे वरचं झाकण जे आहे ते काढून असा बटाटा चेक करून घेऊ. बटाटा शिजला की समजायचं आपली सुकी बोंबील देखील शिजलेले आहेत. हे पहा, आता आपली गरमागरम बोंबलाची भाजी तयार झालेली आहे. त्याच्यावरती मस्त कोथिंबीर घालायची आणि तांदळाच्या भाकरीवर सर्व करायचं आहे. चमचमीत व झणझणीत आपली तयार आहे बोंबीलची भाजी. तर माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ तोपर्यंत धन्यवाद.